Mayur Sahitya Gaurav या यूट्यूब चॅनलमध्ये आपले हार्दिक स्वागत आहे. आपण पाहताय महाभारतावर बोलू काही भाग दहा. नवव्या भागात राजा शांतनू यांना पुत्र भेटीची आशा मनामध्ये आहे. भेटणार पुत्र माझा या आशेवर दररोज गंगा काठावरती जात आहेत आणि गंगा काठावरून परत येत असतानाच त्यांना ऋषीपुत्र आणि ऋषीकन्या भेटलेली आहे, कृपी आणि कृपा. तर या कृपा आणि कृपीला घेऊन त्यांनी या लहान बाळांचा सांभाळ करण्याची जबाबदारी राजपुरोहितांना दिली. त्यावेळी स्वाभाविकपणे राजपुरोहितांना असं वाटतं की महाराज दुःखी कष्टी आहेत, त्यांच्या जीवनामध्ये पत्नी नाही, त्यांच्या जीवनामध्ये मुलं नाहीत, प्रापंचिक संसारिक जीवन हे कुठल्याही आधाराविना महाराज जगत आहेत. त्यामुळं या व्यथेमधून, या वेदनेमधून, या दुःखातून बाहेर पडण्यासाठी जंगलामध्ये सापडलेले जे ऋषीपुत्र आणि ऋषीकन्या आहेत, कृपा आणि कृपी आहेत, यांचा सांभाळ राजाने करावा अशी विनंती राजपुरोहित करतात की आपलं जे संततीहीन जीवन आहे, पुत्रहीन जीवन आहे, त्या जीवनाला एक नवीन आशा, नवीन दिशा मिळेल असं राजपुरोहित म्हणतात. त्याच वेळेस राजा जे उत्तर देतात ते अतिशय महत्त्वाचं आहे. भेद न्याय नि अन्याय राजा गुरु संवादात, भेद न्याय नि अन्याय राजा गुरु संवादात, गंगा काठी येरझारा पुत्र गंगा प्रतीक्षेत, गंगा काठी येरझारा पुत्र गंगा प्रतीक्षेत. या मुलांना मी सांभाळू शकत नाही. मी जर यांना सांभाळण्याचा प्रयत्न केला तर आई वडिलांची जी जबाबदारी असते, पालक म्हणून सांभाळणाऱ्याची जी जबाबदारी आहे असते, ती मी पार पाडू शकेल असं मला वाटत नाही. कारण माझ्या मनामध्ये गंगेची भेट कधीतरी होणार आहे, महाराणी गंगा, देवी गंगा कधीतरी भेटणार आहेत ही माझ्या मनात आशा आहे. मला माझा मुलगा परत मिळेल ही आशा आहे. त्यामुळं मी या मुलांना सांभाळताना त्यांना आईचं आणि वडिलाचं प्रेम, जे पालकत्वाची जबाबदारी आहे ती योग्य पद्धतीनं सांभाळून या पालकत्वाला न्याय, त्या लहान मुलांना न्याय देऊ शकेल असं वाटत नाही. पण मी राजा आहे म्हणून मी त्यांना अनाथही जंगलामध्ये सोडून येऊ शकत नव्हतो, मी त्यांच्यावर अन्यायही करू शकत नव्हतो. हा न्यायामधला आणि अन्यायामधला फरक राजा आणि गुरु संवादामध्ये आपल्या लक्षात येतो.
की जंगलामध्ये सापडलेले जे अनाथ मुलं आहेत त्यांना अनाथ न ठेवता मी आणले आणि त्याच्या त्यांना सांभाळण्याची जबाबदारी तुमच्यावर दिली. मी त्यांच्यावर अन्याय होऊ दिला नाही आणि सांभाळताना मी योग्य न्याय करू शकणार नाही म्हणून मी त्यांना सांभाळ सांभाळण्याची जबाबदारी स्वीकारत नाही. किंवा माझ्या मनात असंही नाही की माझा मुलगा आला, माझा मुलगा भेटला म्हणजे तोच युवराज असेल, तोच राज्य करेल म्हणून मी या मुलांना सांभाळत नाही, अशातला भाग नाही. पण त्यांना योग्य आई वडिलांची जबाबदारी, त्यांच्या पालकत्वाची जबाबदारी सांभाळत असताना त्या जबाबदारीला मी न्याय देऊ शकेल असं मला वाटत नाही, म्हणून यांना सांभाळण्याची. दुसरी गोष्ट, ते ऋषीपुत्र आहेत आणि ऋषीपुत्र असल्यामुळं ते माया मोह या सगळ्यांपासून मुक्त आहेत. म्हणून आपण राजपुरोहित आहात, आपणही मायामोहापासून मुक्त आहात, म्हणून त्यांना सांभाळण्याची जबाबदारी मी तुमच्याकडे देत आहे. अशा पद्धतीनं न्याय आणि अन्यायामधला जो भेद आहे तो गुरु आणि राजा यांच्या संवादात लक्षात येत आहे. त्यांनी त्याच्या पुढचं तिसरं कारण सांगितलं की या मुलांसोबत मी न्याय कसा करू शकणार नाही, की माझं सगळं जीवन हे माझ्या मुलाच्या, आठव्या मुलाच्या प्रतीक्षेत, ग-, देवी गंगाच्या प्रतीक्षेत जात आहे. मी दररोज सकाळ संध्याकाळ गंगा काठावर येरझारा मारत आहे, जाणं येणं करत आहे. माझं सगळं जीवन या प्रतीक्षेमध्येच व्यतीत होत आहे, संपून जात आहे. दिसा दिसाने महिने वर्ष सोळावे सरले, मनी आस जैसी तैसी नेत्र अश्रूने भरले. अशी प्रतीक्षा करत करत दिसा दिसानं दिवसा दिवसानं महिने झाले, महिन्या महिन्यानं वर्ष झालं आणि वर्ष करता एक वर्ष, दोन वर्ष, पाच वर्ष, दहा वर्ष, पंधरा वर्ष, सोळा वर्ष असं करता करता सोळा वर्ष पूर्ण झालेत. आणि मनामध्ये जरी सोळा वर्ष पूर्ण झाले असले तरी राजा शांतनूच्या मनात जशी आशा गंगा ज्या दिवशी सोडून गेली त्या दिवसापासून जी आशा मनात आहे तीच आशा आजही सोळा वर्षानंतर राजा शांतनूच्या मनात आहे. त्यांचे अश्रू न नेत्र भरलेले आहेत, त्यांचे डोळे अश्रूने भरलेले आहेत. त्यांची अवस्था कशी आहे? पाण्याविन मत्स्य जीव कासा विस ओंजळीत, पाण्याविन मत्स्य जीव कासा विस ओंजळीत, राजा तसा व्याकुळला गंगा काठी नजरेत. जसं एखाद्या माशाचं जीवन ओंजळीत घेतलेला एखादा माशा मासा आहे समुद्राच्या पाण्यामधून आपल्या हातावर किंवा पाण्यामधून हातावर घेतलेला एखादा मासा पाण्याशिवाय जशी तडफड करतो, जशी तळमळ त्याची पाण्याशिवाय राहताना होते, तशा पद्धतीची अवस्था गंगेचा वियोग झाल्यापासून, देवी गंगा राजा शांतनूंना सोडून गेल्यापासून राजा शांतनूची झालेली आहे. आणि व्याकुळ नजरेनं, व्याकुळ दृष्टीनं ते दररोज गंगेकाठेवर ते येरझारा करतच आहेत, पण त्यांच्या जो राजमहल आहे त्या राजमहालामधून थेट त्यांना गंगा दिसते. आणि जेव्हा निवांत वेळ राजाला आहे त्यावेळेस एकटक गंगा काठाकडे ते बघत असतात. कधीतरी देवी गंगेचं दर्शन मला या गंगा काठेवर होईल आणि माझा मुलगा मला परत मिळेल, या व्याकुळ नजरेनं ते गंगा काठाकडं <clears throat> बघत आहेत. नदी प्रवाह आफाट धुन धनुर्धर थांबवितो. नदी प्रवाह आफाट धनुर्धर थांबवितो. बाणाद्वारे बांध केला राजा पहावासी जातो. बाणाद्वारे बांध केला राजा पहायासी जातो. की हा जो गंगा नदीचा अफाट प्रवाह आहे, हा प्रवाह सातत्यानं वाहत आहे, खळखळ गंगा वाहत आहे आणि ही वाहणारी गंगा अचानक एका धनुर्धर एका धनुर्धराने आपल्या धनुर्विद्येच्या बळावर जो सोडलेला बाण आहे त्या बाणाचा बांध बांधलाय, बाणाद्वारे बांध बांधलाय आणि या प्रचंड वेगानं वाहणाऱ्या गंगेचं पाणी थांबवलंय. आणि तो बाण जो सोडलेल्या बाणाची शृंखला आहे त्या शृंखलेनं गंगा काठामध्ये अशा पद्धतीनं ती सर्व बाणाची शृंखला येऊन रुतलेली आहे की जणू काही त्या बाणाचा बांध बांधला गेलाय आणि प्रवाह एका बाजूला थांबला. जसं धरण बांधल्या जावं तशा पद्धतीनं बाणाचा बांध, बाणाचं धरण बांधल्या गेलं आणि पाणी सगळं थांबलेलं आहे. सगळं एकाच बाजूला पाणी थांबलंय, दुसऱ्या बाजूला गंगा नदी ही कोरडी पडायला लागलेली आहे. हे आश्चर्य पाहून एवढा ध-, श्रेष्ठ धनुर्धर कोण आहे, एवढी धनुर्विद्येमध्ये प्रख्यात असणारा, धनुर्विद्येमध्ये अतिशय पारंगत असणारा कोण व्यक्ती आहे याचं आश्चर्य राजाला वाटायला लागलंय. आणि राजा आता आश्चर्यचकित झालेल्या नजरेनं गंगा काठाकडे बघत आहे आणि चला आपण गंगा काठावर जाऊन तो कोण धनुर्धर आहे त्याला पाहिलं पाहिजे म्हणून राजा शांतनू धावत पळत गंगा काठावर आलेत. कोणी नसे गंगा काठी सूक्ष्म दृष्टी राजा शोधे. कोणी नसे गंगा काठी सूक्ष्म दृष्टी राजा शोधे. मुक्त प्रवाह करण्या बाण प्रतंचेत ओढे. मुक्त प्रवाह करण्या बाण प्रत्यंचेत ओढे. की गंगा काठावर आल्यानंतर आजूबाजूला पाहिलंय, सगळीकडं बारकाईने निरीक्षण केलंय की कोणी आहे का ज्यांनी हा बाण चालवलाय आणि या बाणाद्वारे धरण बनवले, असा श्रेष्ठ धनुर्धर आजूबाजूला कुठं दिसतोय का असं राजा शांतनू शोधत आहे, शोधक नजरेनं बघत आहे, पण कोणीही गंगा काठावर दिसत नाही. म्हणून हा जो बाणाने बांधलेला बांध आहे, या बांधातून गंगेच्या प्रवाहाला मुक्ती द्यावी आणि गंगा प्रवाह पहिल्यासारखा पूर्ववतपणे वाहायला जावा म्हणून आपल्या प्रत्यंचेमध्ये बाण राजा शांतनून लावलेला आहे. आणि आता प्रत्यंचा ओढून बाण सोडणार, तेवढ्यात काय होते बघूया. अकस्मात दृष्टी पुढे देवी गंगा प्रगटली, नेत्र देह निकाळीज दर्शनाने आनंदली. राजा शांतनू बाण सोडणार एवढ्यात अकस्मात राजाच्या दृष्टीपुढं देवी गंगा, महाराणी गंगा ही राजाच्या दृष्टीसमोर उभी राहते, प्रगट होते. आणि देवी गंगेला पाहून राजाचा देह, राजाचे डोळे आणि राजाचा जो आत्मा आहे, राजाचं जे काळीज आहे, हे काळीज सुद्धा, मन आणि देह हे दोन्ही सुद्धा आनंदित होतात की सोळा वर्ष ज्या देवीची, सोळा वर्ष महाराणी गंगेची वाट बघण्यामध्ये, प्रतीक्षा करण्यामध्ये राजा शंतनू व्यतीत करीत आहे, ती देवी गंगा, प्रिय असणारी गंगा ही राजा शांतनूला पुन्हा दर्शन दिलेलं आहे, पुन्हा भेटलेली आहे. आणि या गंगेला बघितल्यानंतर राजाचं देह, राजाचा आत्मा आणि राजाचे डोळे हे दर्शनाने तृप्त होतात, आनंदित होतात. रा रंगाविन होळी सण, रंगाविन होळी सण, दिव्याविन दीपवाळी, आत्म्याविन देह जैसा वावरतो भूमंडळी. रंगाविन होळी सण, दिव्याविन दीपवाळी, आत्म्याविन देह जैसा वावरतो भूमंडळी. राजानं आपली अवस्था देवी गंगेला सांगितली की हे गंगे, हे प्राणप्रिय गंगे, हे देवी गंगे, की रंगाविना जसं होळीचा सण आहे, दिव्याविना जशी दीपवाळी वाटते, जसं ज्या पद्धतीनं आत्म्याविन असणारा एखादा देह भूमंडळावर वावरत असताना त्याची जी अवस्था होते, तशा पद्धतीची अवस्था तुझ्याशिवाय जगताना, मुलाशिवाय जगताना माझी झालेली आहे. देवी तुझ्या आणि पुत्राच्या प्रतीक्षेत झुरतो मी, पुन्हा परतावे घरी विनवितो करतो मी. की हे देवी, मी तुझ्या आणि पुत्राच्या प्रतीक्षेमध्ये दररोज झुरत आहे, क्षणाक्षणाला झुरत आहे. माझ्या मनात फार इच्छा आहे की तू आणि माझा पुत्र तुम्ही दोघांनी मिळून परत यावं आणि आपण पुन्हा आनंदात सुखात संसार करावा. म्हणून मी तुला विनंती करतो की हे देवी, तू आता परत जो आपला सुखाचा संसार होता तो संसार करण्यासाठी माझ्यासोबत परत चल. त्यावेळेस गंगेनं दिलेलं उत्तर फार महत्व महत्वाचं आहे. प्रवाहाचे पाणी सांगा कुठे पुन्हा परतते, प्रवाहाचे पाणी सांगा कुठे पुन्हा परतते, भूतकाळ पुन्हा कधी वर्तमान होत असे. की वाहणारा जो प्रवाह आहे त्या प्रवाहाचं पाणी जे एका ठिकाणापासून पुढं गेले, वाहून गेले, ते वाहून गेलेलं पुढं गेलेलं जे पाणी आहे ते परत कधीही मागे येत नाही. तशा पद्धतीनं एकदा सरलेला जो भूतकाळ असतो, एखादा जी घडून गेलेली गोष्ट असते ती परत पुन्हा आपल्या जीवनामध्ये येत नाही. भूतकाळ हा वर्तमान होत नसतो. असं उत्तर, अतिशय मार्मिक उत्तर गंगेनं, देवी गंगेनं दिलेलं आहे. न का नको न का करू आर्यपुत्रा दुःख आणि बहुचिंता. न का करू आर्यपुत्रा दुःख आणि बहुचिंता. तुम्हा देते मी भविष्य सुखे करा राज्य आता. की हे आर्यपुत्रा, हे भरतश्रेष्ठा शांतनू राजा, की तुम्ही अजिबात चिंता करू नका, तुम्ही दुःखी होऊ नका, बहु चिंता करू नका आणि आताच्या वर्तमान काळाचा तर अजिबात काळजी करू नका. तुमचं वर्तमानही मी सुखमय करणार आहे आणि तुम्हाला मी तुमचं भविष्य देणार आहे. तुम्ही आता भूतकाळाची काळजी करू नका, भूतकाळात जे घडलंय त्याचा फार विचार करू नका, मी तुम्हाला तुमचं भविष्य देणार आहे. तुझ्या विना देवी गंगे मज भविष्य कोण ते. तुझ्या विन देवी गंगे मज भविष्य कोण ते. दाखवूनी देवव्रता गंगा आनंदे सांगते. ज्यावेळेस असं गंगेनं सांगितलं की मी तुम्हाला भविष्य देते, की लगेचच राजा म्हणालाय की हे देवी गंगे, तुझ्याशिवाय मला कोणतंही भविष्य नाही. आपला जो सुखाचा आनंदाचा संसार होता हेच खरं सुखाचे दिवस होते, त्यामुळे तुझ्याशिवाय मला माझं कोणतं भविष्य आहे असं वाटत नाही. पण देवी गंगा तेवढ्यात आपल्या दूर असणाऱ्या पुत्राकडे इशारा करते, पुत्राला दाखवते आणि म्हणते, महाराज हे तुमचं भविष्य आहे आणि या भविष्यामुळं तुमचं वर्तमान सुद्धा आनंदात जाणार आहे आणि तुमचं भविष्य सुद्धा सुरक्षित होणार आहे. देवव्रताला दाखवून देवी गंगा असं संबोधित करत आहे राजा शांतनूला. इत ख्यात दीर्घ स्वरे माते माते ध्वनी येई. इत ख्यात दीर्घ स्वरे माते माते ध्वनी येई. दाखवूनी धनुर्विद्या पुत्र आनंदित होई. हा संवाद चालू आहे शांतनू आणि गंगेचा. तेवढ्यात मोठ्या आवाजामध्ये माते माते अशी आवाज देत, अशी आरोळी देत, असं ओरडत मुलगा आईकडे येतोय आणि म्हणतोय, हे बघ आई, की मी बाणाच्या विद्येद्वारे, धनुर्विद्येद्वारे या गंगेच्या प्रवाहामध्ये बाणाचा बांध बांधला आहे आणि सगळं पाणी थांबवलंय, तू बघितलंस की नाही? असं म्हटल्यानंतर देवी गंगा सांगते, हो रे बाळा, मी पाहिलं, तुझी धनुर्विद्या पाहून मला फार आनंद झाला, मी फार चकित झाले, मला कौतुक वाटलं तुझं. मी तर पाहिलंच, पण तुझ्या वडिलांनी सुद्धा तुझं हे कौशल्य पाहिलेलं आहे, तुझी ही धनुर्विद्या पाहिलेली आहे. वेद विद्येचा अभ्यास ऋषी वशिष्ठाने दिला, वेद विद्येचा अभ्यास ऋषी वशिष्ठाने दिला, भार्गवाने शास्त्रविद्या बृहस्पती न्याय दिला. एवढी धनुर्धर विद्येमध्ये पारंगत असणारा मुलगा पाहिल्यानंतर फार आश्चर्य वाटतं. ओळख करून दिली गंगेनं की हे तुझे पिता आहेत, तुझे वडील आहेत, त्यांना नमस्कार कर. आणि देवव्रतानं वडिलांना नमस्कार केलाय. मुलाच्या धनुर्विद्येचं कौतुक वाटले राजा शांतनूला आणि विचारलं, कुठे शिकला तू एवढी छान अशी धनुर्विद्या, एवढं धनुर्विद्येमध्ये तुला कोणी पारंगत केलं? त्यावेळेस देवव्रतानं सांगितलं की पिता महाराज, हे माझ्या पिताश्री, मी वेदविद्येचा अभ्यास ऋषी वशिष्ठाकडून केलेला आहे आणि बृहस्पतीनं मला न्यायशास्त्र शिकवलेलं आहे, तर ऋषी भार्गवानी मला शस्त्रास्त्र विद्येमध्ये पारंगत केले. अशा पद्धतीनं माझे हे तीन गुरु आहेत आणि या तीन गुरुनं मला वेगवेगळ्या पद्धतीची शिकवण दिलेली आहे. भार्गव ऋषीनं जे शस्त्रास्त्राचं शिकवण दिलंय त्यापैकी धनुर्विद्या त्यांनी शिकवलेली आहे आणि या धनुर्विद्येचं मी आपल्यासमोर प्रदर्शन केलेलं आहे. पुरु दुष्यंत भरत वंश नाही जन्मभोगी, याज मुळे घडविला देवव्रत कर्मयोगी. आणि हे नवल, हे कौतुक ज्यावेळेस आपल्या मुलाचं राजा शांतनू करत आहे हे पाहिल्यानंतर अतिशय समाधानानं गंगा राजा शंतनूला सांगत आहे की आर्यपुत्रा, मी असं सहज मायेपोटी वात्सल्यापोटी म्हणलं नाही की मी तुम्हाला तुमचं भविष्य देते, तुम्हाला राज्यासाठी युवराज देते. मला माहिती आहे की हा जो वंश आहे पुरु, दुष्यंत आणि भरत या श्रेष्ठ राजांचा जो वंश आहे तो कर्माला श्रेष्ठ मानणारा वंश आहे. इथं जन्मानं योग्य असणारा, जन्मानं राजाचा मुलगा राजा होत नाही, तर जो कर्मानं श्रेष्ठ आहे त्याला राजा बनवलं जातं. ही परंपरा पुरु, दुष्यंत आणि भरत राजाची आहे याची मला जाणीव आहे. मला माहिती आहे की पुरुवंशीय हे जन्मभोगी नाहीत, म्हणूनच मी तीन गुरूंच्या माध्यमातून जास्तीत जास्त चांगली शिक्ष शिकवण देवव्रताला देण्याचा प्रयत्न केला आणि याचमुळं घडविला देववृत्त कर्मयोगी. आणि याचमुळं मी देवव्रताला कर्मयोगी बनवलंय की जेणेकरून तो हस्तिनापूरचा योग्य युवराज, पुढचा उत्तराधिकारी योग्य झाला पाहिजे.
आणि पुढं गंगेनं जे तत्वज्ञान सांगितले ते फार महत्वाचं आहे. भूत काळाच्या गर्भात जन्म भविष्याचा होतो. भूत काळाच्या गर्भात जन्म भविष्याचा होतो. पिता पुत्र भेट झाली काळ कलाटणी घेतो. पिता पुत्र भेट झाली काळ कलाटणी घेतो. की भूतकाळ, तुम्ही म्हणताय की माझ्यासोबत चला, पण भूतकाळ हा वर्तमान होऊ शकत नाही. पण भूतकाळाच्याच गर्भात, भूतकाळामधूनच वर्तमान काळ तयार होत असतो. वर्तमान काळाचा जन्म हा भूतकाळाच्या गर्भात होत असतो. म्हणून भूतकाळातले किती श्रेष्ठ परंपरा आपली आहे, त्यानुसार आपलं वर्तमान किती उज्ज्वल असणार आहे हे ठरत असतं. म्हणून देवी गंगेनं फार छान पद्धतीने सांगितले की भूत काळाच्या गर्भात जन्म भविष्याचा होतो. भूत काळाच्या गर्भात जन्म भविष्याचा होतो. पिता पुत्र भेट झाली काळ कलाटणी घेतो. ज्या क्षणाची आपण वाट बघत होतात, ज्या दिवसाची आपण दररोज प्रतीक्षा केली, दररोज तुम्ही गंगा काठावर येरझारा मारल्यात, तो दिवस, तो क्षण आलाय. तुमच्या पुत्राची तुमची भेट झालेली आहे आणि आज मी तुमचा पुत्र तुमच्या स्वाधीन करते. पिता पुत्रा पिताची आणि पुत्राची भेट घडून आणलेली आहे आणि आज मी तुमचा पुत्र तुम्हाला स्वाधीन करते. आता इथून पुढं पुत्राची जबाबदारी तुम्ही सांभाळा, असं देवी गंगा सांगते. आणि हा खरा कलाटणी घेणारा काळ आहे असंही देवी गंगेनं सांगितलेलं आहे. कशा पद्धतीनं या काळाला कलाटणी मिळते हे आपण बघूयात आजच्या.